सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. या व्हिडिओमध्ये चेतन जाधव तुम्हाला एक पोवाडा म्हणून दाखवणार आहे. तो पोवाडा तो फार सुंदर म्हणतो, तर सर्वांनी हा व्हिडिओ बघायचा आहे आणि तुम्हाला आवडल्यास हा बाकीच्यांना पण शेअर करायचा आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
धन्य धन्य बाजी प्रभुवीर आ धन्य धन्य बाजी प्रभुवीर रण धुरंधर शूरवाद, तसा तो दगदगता अंगा, तसा तो दगदगता अंगा. दिवस असो या असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार, रण मैदानी लढे झुंजार. जी जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जौहर यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलाय. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. महाराजांनी शिवा काशीदांना बोलवून घेतलं. विचारलं, शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, होय महाराज जातो की. आणि मग काय घडलं? काय? रात्रीच्या पहिल्या प्रहरास आहे, रात्रीच्या पहिल्या प्रहरास धाक सुमारास गड उतरण्या शिवबा पालखीत बाजी संग, शिवबा पालखीत बाजी संग. पावसाने ओली झाली दर, रात अंधारी मावळी चाल. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला. दादा दादा र जिर. दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडलं सिद्धी. त्याने मेन्यातून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता तू कोण है, वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, आय जन्माला शिवा काशीद म्हणून आलोय, मरताना शिवाजी महाराज म्हणून वारतोय, हे भाग्य काय कमी का? आणि कडाडला सिद्धी. सिद्धीची तलवार चालली गेली आणि शिवा संपल्या गेला. पलीकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली होती. आणि बाजी म्हणता, राजा राजा आता येळ करू नका, निम्मी फौज घेऊन विशाळगडाकडे रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून देतो. आणि राजा म्हणतात, नाही बाजी, आपण जीवाची बाजी लावून इथपर्यंत आलोय, आता जे होईन ते मिळून करू. आणि राजा म्हणतात, नाही, लाख मेले तरी चालतील, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला? काय? उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबा, तुम्ही सुखरूप येथन जावतो उडवाव त्या इशाऱ्याला, तुम्ही गेले पाहिजे धनवाज विशाल गडा, तुम्ही गेले पाहिजे धनवाज विशाल गडा. आलो आलो आता चित्तीला, आलो आलो आता चित्ती, मी ठार करतो सिद्धीला, मी ठार करतो सिद्धी, बाजीचा ताव तो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूला, तुम्ही गेले पाहिजे धनवाज विशाल गडा. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होई नाराजी, तया नाही मला र माझी बाजी लावेन जीवाची बाजी, ज्या पोचेल ते ते गडावरी राजी शिवाजीजी, राजी शिवाजीजी. रक्ताच्या धाराळामध्ये असलेले बाजी प्रभू म्हणताय, अशा शब्दाच्या गोळीचा बार बाजीला लागलाय, तरी बाजी म्हणताय, धन्य बाजी धन्य, जर काय खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग इंबाजीच्या रक्ताचा, सुगंध इंबाजीच्या पराक्रमाचा. जर काय खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील, हर हर चुक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी न कल्याण कवीचा हा छंद, कल्याण कवीचा हा छंद. वंदितो गुरुदेवानंद, गातो शाहीर रामानंद. जी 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 गातो शाहीर रामानंद. जी जी. छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.